Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत शिवसेनेच्या वर्धापन दिन मेळाव्यावर. मेळाव्यावर म्हणण्यापेक्षा मेळाव्यांवर असं म्हणायला पाहिजे. याचं कारण गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेचे दोन वर्धापन दिन मेळावे झाले. एक उद्धव ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेचा आणि दुसरा एकनाथ शिंदे यांच्या पळवलेल्या शिवसेनेचा. त्यामुळे दोन्ही मेळाव्यांची चर्चा होणं अगदी स्वाभाविक आहे आणि माध्यमं ती करतायत. दोन्ही मेळाव्यातली भाषणं कशी झाली, दोन्ही मेळाव्यांमधून कार्यकर्त्यांना काय मिळालं, कोणत्या मेळाव्यामध्ये विधानसभेच्या दृष्टीने ठोस दिशा होती, हे प्रश्न विचारले जात आहेत आणि त्याची चर्चा मी आज करणार आहे. एक गोष्ट सांगायला पाहिजे की लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा पहिलाच मेळावा होता. जाहीर सभा नव्हे, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता, त्यामुळे त्याला महत्त्व होतं. दोन्ही मेळाव्यांची तुलना करायची तर मी स्पष्टपणे बोलणार आहे, उद्धव ठाकरेंचा मेळावा हा अधिक जिवंत होता, अधिक उत्स्फूर्त होता असं म्हणायला वाव आहे. उद्धव ठाकरेंचं भाषणही एकनाथ शिंदेपेक्षा चांगलं झालं. मुळात एकनाथ शिंदे हे चांगले वक्ते म्हणून ओळखले जात नाही. त्यांची भाषणं उगाचच रेकल्यासारखी असतात, लांबतात ती भाषणं. तसं कालचंही भाषण लांबलं आणि जोर काढून बोललं म्हणजे लोकांच्या मनाला आपण शिवतो असा एकनाथ शिंदेंचा भ्रम आहे, पण तसं काही झालेलं नाही. त्यापेक्षा उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विनोदाची पेरणी होती, आक्रमकपणा होता, आपल्या शिवसैनिकांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न होता आणि लोकसभेची लढाई आपण एक पल्ला जिंकला, विधानसभेची लढाई जिंकून आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांना नेस्तनाबूत करून आपण पुढे मजल मारणार आहोत हे जोरदारपणे सांगणं होतं. या तुलनेत एकनाथ शिंदे काय म्हणाले, तुम्ही जर एकनाथ शिंदेंचं सगळं भाषण ऐकलं तर ते केवळ आपली कशी खरी शिवसेना आहे हे सांगण्यातच व्यग्र होते. मित्रांनो, एकनाथ शिंदेंच्या डोक्यांवरून उद्धव ठाकरेंचं भूत अजून उतरलेलं नाही. त्यांच्या मनात सगळ्यात मोठी द्वेषभावना ही उद्धव ठाकरेंबद्दल आहे.
त्यामुळे उद्धव ठाकरेंपेक्षा आपण कसे जेन्युइन आहोत, आपण कसे खरे आहोत, आपली शिवसेना कशी खरी आहे, बाळासाहेबांची आपली बांधिलकी कशी उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढ आहे, हे सांगण्यात त्यांनी अख्खं भाषण घालवलं. या उलट उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये गद्दारांवर म्हणजे एकनाथ शिंदे टाईप लोकांवर प्रहार होतेच, ते काय त्यांनी सोडले नाहीत, परंतु एकमेव मुद्दा तो नव्हता त्यांच्या भाषणामध्ये. एकनाथ शिंदेंपेक्षा आपला शत्रू नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष आहे हे उद्धव ठाकरेंच्या मनात अगदी पक्क होतं. त्यामुळे त्यांनी आव्हान एकनाथ शिंदेना दिलं नाही. एकनाथ शिंदेना ते मिंधे मिंधे म्हणत राहिले, पण ते मिंधे कोणाचे आहेत हे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं नरेंद्र मोदींना आव्हान देऊन. त्यांनी नरेंद्र मोदींना सांगितलं, या तुम्ही महाराष्ट्रामध्ये विधानसभेला पुन्हा भाषणं करा, आम्ही आहोत आणि तुम्ही आहात. थेट नरेंद्र मोदींना आव्हान देणारा नेता म्हणून उद्धव ठाकरेंची भारतभर प्रसिद्धी झाली आहे. उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना अंगावर घेतलं, नरेंद्र मोदींच्या टीकेचा प्रतिवाद केला, त्यामुळे त्यांना देशभर प्रसिद्धी मिळाली आहे झुंजणारा नेता म्हणून. ही उद्धव ठाकरेंची नवी प्रतिमा आहे. उद्धव ठाकरे, मी पूर्वीही म्हटलंय, बाळासाहेबांच्या छायेतून बाहेर पडून आता स्वतःची शिवसेना चालवत आहेत. या शिवसेनेमध्ये जोश भरण्याचा, प्राण ओतण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न होता. त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेंचा मेळावा अतिशय डल होता. म्हणजे एकनाथ शिंदे काहीतरी स्फूर्तिदायक, तथाकथित स्फूर्तिदायक बोलत होते, पण फारशा टाळ्या पडत होत नव्हत्या. मी घाबरणार नाही, मी लढणार आहे असं एकनाथ शिंदेंनी म्हटलं तरीसुद्धा त्यांचे लोक थंड होते, मधून मधून टाळ्या पडल्या. पण त्या तुलनेमध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्ही दोन्ही भाषणं एका पाठोपाठ ऐका, तुम्हाला फरक जाणवेल. उद्धव ठाकरेंच्या समोर जे श्रोते होते, जे शिवसैनिक होते, त्यांची प्रतिक्रिया अगदी तत्परतेने येत होती, उत्स्फूर्त होती, घोषणा उत्स्फूर्त होत्या. एकनाथ शिंदेना असा प्रतिसाद मिळत नव्हता. एक प्रकारे एकनाथ शिंदेंचा मेळावा हा थंडा मेळावा म्हणता येईल. दोन मेळाव्यांची तुलना केली तर उद्धव ठाकरेंचा मेळावा सरस झाला. उद्धव ठाकरेंच्या भाषणं जी आहेत मेळाव्यातली ती अधिक अणकुचीदार होती, टोकदार होती. विशेषतः संजय राऊत यांचं भाषण, भास्कर जाधव यांचं भाषण, तिथली भाषणं ही कोणावर टीका करणारी आहेत हा कधीकधी प्रश्न पडत होता. कारण एकनाथ शिंदे जे बोलू शकत नाहीत ते रामदास कदम बोलले. एकनाथ शिंदेंच्या परवानगीशिवाय ते हे बोलले असतील असं संभवत नाही. रामदास कदमांनी अप्रत्यक्षरित्या भाजपवरही टीका केली, कारण भाजपनी शिंदे यांच्या शिवसेनेला उमेदवाऱ्या शेवटी शेवटी दिल्या. भाजपप्रमाणे आमच्या उमेदवारांना जर 2 महिने मिळाले असते तर आमच्या अधिक जागा आल्या असत्या, असं त्यांनी बोलून दाखवलं. दुसरीकडे अजितदादा ज्यावेळी आले या युतीमध्ये त्यापेक्षा उशिरा आले असते तर आमच्या लोकांना मंत्रिपद मिळाली असती, ही खंतही त्यांनी बोलून दाखवली. हे एकनाथ शिंदे युतीत राहून बोलू शकत नाहीत हे त्यांनी नंतर सुचवलं की मला अनेक अडचणी आहेत, अनेक तक्रारी आहेत, पण मला महायुतीचा मुख्यमंत्री असल्यामुळे महायुतीचा व्यापक विचार करायचा आहे असं त्यांनी म्हटलं. एका दृष्टीने ही अडचण आणि मजबुरीही त्यांनी सांगितली. पण एकूण विचार करता सुरुवातीला सांगतो की उद्धव ठाकरेंचा मेळावा सरस होता, त्यामध्ये उत्साह होता. उद्धव ठाकरेंचं भाषणही एकनाथ शिंदेंपेक्षा अधिक चांगलं होतं, विरोधकांना अंगावर घेणारं होतं. मित्र, एक एक मुद्दा करून घेऊन बघूया नेमकं काय झालं या दोघांच्या भाषणामध्ये. तुम्ही जर या दोघांच्या भाषणाचे व्हिडिओ ऐकले असतील तर मी काय म्हणतोय हे तुमच्या लक्षात येईल. उद्धव ठाकरे यांनी आपल्या अपेक्षेपेक्षा कमी जागा आपल्याला मिळाल्या. उद्धव ठाकरेंना 12 ते 13 जागा मिळतील अशी विश्लेषकांची अपेक्षा होती, त्यापेक्षा त्यांना 9 जागा म्हणजे कमी जागा मिळाल्या. एक जागा जी आहे ती वादात सापडलेली आहे. रवींद्र वायकरची जी जागा आहे ती वादात सापडलेली आहे, म्हणजे अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर. या तर 10 जागा सहजच झाल्या असत्या, पण 2 जागा कोकणातल्या, एक औरंगाबादची धरली तर अशा 13 ते 14 जागा त्यांना मिळू शकत होत्या. त्या तुलनेत उद्धव ठाकरेंनी आपल्याला कमी जागा मिळाल्या याबद्दल 100% खंत व्यक्त केली. पण हे खंत म्हणजे कुणाला दोष देणं नव्हतं. लक्षात घ्या किती महत्त्वाची गोष्ट उद्धव ठाकरेंनी काल केली आणि ही गोष्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. याचं कारण जे जिंकतात त्यांचा सत्कार सर्वच लोक करतात, त्यांची स्तुती सर्वच लोक करतात, पण जे जिंकत नाहीत पण लढलेले असतात त्यांची सुद्धा दखल घेणं आवश्यक असतं. उद्धव ठाकरेंनी काल फक्त विजेत्या उमेदवारांचा सत्कार केला नाही, तर आमचे जे उमेदवार लढले, जे योद्धे होते त्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत असं त्यांनी सांगितलं आणि आपल्या अनुयायांना एक वेगळा मेसेज दिला. लक्षात घ्या, एखादा माणूस हरू शकतो, थोड्या फरकाने हरू शकतो, पण लढणं महत्त्वाचं आहे. लढाई सोडून पळून जाणं महत्त्वाचं नाही आणि केवळ जिंकणं महत्त्वाचं नाही असं उद्धव ठाकरेंनी बजावून सांगितलं. आणि मला असं वाटतं हा मेसेज त्यांच्या शिवसैनिकांना बरोबर समजला.
म्हणजे आपण हरलोच नाही, आपण मागे पडलोच नाही असं शिंदे एकसारखं सांगत होते. आणि आपण उद्धव ठाकरेंपेक्षा कसे सरस आहोत, आपण उद्धव ठाकरेंपेक्षा कसा अधिक चांगला विजय मिळवलेला आहे, आपण कसे उद्धव ठाकरेंपेक्षा प्रबळ आहोत हे ते सांगत होते. उद्धव ठाकरेंनी आपल्याला कमी जागा मिळवल्या हे लपवलं नाही, त्यामध्ये एक पारदर्शकता दाखवली आणि आपले लढणारे जे लोक आहेत त्यांचंही आपल्याला कौतुक आहे हे सांगून एक नवा संदेश शिवसैनिकांना दिला. मित्र हो, उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे होते. त्यानंतर इतर काही मुद्दे होते, पण दोन महत्त्वाचे मुद्दे होते. एक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि आता शिंदे. शिंदे काही वेगळं बोलत नाहीयेत, ते भाजपच्या होला हो करतायत, भाजपचे ते गुलाम आहेत, त्यामुळे ते करणं स्वाभाविक आहे. शिंदे आणि भाजप दोघंही उद्धव ठाकरेंवर टीका करतायत की मुसलमान मतांमुळे, मुस्लिम मतांमुळे उद्धव ठाकरे जिंकून आले. आता हा जो प्रचार आहे हा इतका धादांत खोटा आहे हे निवडणुकीचं गणित जाणणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे. मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मतं दिली, पण उद्धव ठाकरेंनी किंवा त्यांच्या शिवसेनेनी मुसलमानांना त्यासाठी कोणतंही लांगुल चालन केलं नाही, जो आरोप पूर्वी भाजप काँग्रेसवर करायचं. उद्धव ठाकरेंविषयी मुसलमानांना आपुलकी वाटली, उद्धव ठाकरेंच्या राज्यामध्ये आपण सुरक्षित राहू असं वाटलं, म्हणून यावेळेला पहिल्यांदाच मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला. पण उद्धव ठाकरे हे सांगायला विसरले नाहीत की मला फक्त मुसलमानांनी मतं दिली हा अपप्रचार आहे, मला हिंदू, दलित, बौद्ध, मुस्लिम, ख्रिस्ती, शीख या सर्व देशभक्तांची मतं मिळालेली आहेत हे त्यांनी ठणकावून सांगितलं आणि या अपप्रचाराला छेद देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शिंदेंचा अख्खा भर संपूर्ण भाषणामध्ये उद्धव ठाकरे कसे मुस्लिम धार्जिणे आहेत हे सांगण्यावर होता. अत्यंत दुर्दैवी असं हे भाषण होतं. याचं कारण मुख्यमंत्री असलेल्या माणसाला असं धर्मांध बोलणं शोभत नाही. एखाद्या माणसाने जर मनात आणलं तर शिंदेंवर खटला करू शकतो. शिंदेंचा पहिला आरोप होता की उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाची ॲलर्जी आहे. उद्धव ठाकरेंनी त्यालाही उत्तर दिलं. ते असं म्हणाले, आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व आहे. उद्धव ठाकरेंनी ही जी लाईन पकडलेली आहे ती शिवसेना फुटल्यानंतर पकडली आहे. आमचं हिंदुत्व हे प्रबोधनकारांचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं किंवा मंदिरामध्ये घंटा बडवणारं हिंदुत्व नाही. आमचं हिंदुत्व हे बहुजनांचं हिंदुत्व आहे असं उद्धव ठाकरे अतिशय ठामपणे सांगत आहेत आणि प्रबोधनकारांचा विचार मांडत आहेत. म्हणून ते म्हणाले आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व आहे.
पण शिंदेकडे नवा मुद्दा कोणता होता? उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय असं म्हणता म्हणता उद्धव ठाकरे कसे मुस्लिम धार्जिणे आहेत हे ते सांगत बसले आणि ज्याला पुरावे नाहीत अशी विधानं करत बसले. याचं कारण मुख्यमंत्री पदावर बसलेल्या माणसांनी अशी विधानं करणं खूप धोकादायक आहे. पण हल्ली मुख्यमंत्री झालेले लोकही जबाबदारीने वागत नाहीत. हेमंत बिस्व शर्मा हे उदाहरण आहे आसामचे मुख्यमंत्री, तसेच शिंदे वागले. शिंदेने उद्धव ठाकरेंवर जे आरोप केले त्यामध्ये असं म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचारामध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले गेले. हे धादांत खोटं आहे. शिंदे यांना लाज वाटली पाहिजे. पाकिस्तानचे झेंडे नाचवले गेले असतील आणि तुम्ही जर मुख्यमंत्री असाल तर तुम्ही कारवाई का केली नाही? तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचं राज्य आहे ना, गृहमंत्री तुमचा आहे ना देवेंद्र फडणवीस, मग तुम्ही कारवाई का केली नाही? पण अशा प्रकारे पाकिस्तानचे झेंडे कुठेही नाचवले गेल्याचा पुरावा उपलब्ध नाही. कोणीतरी फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर काहीतरी टाकतो ज्याला कोणताही पुरावा नाही आणि मुख्यमंत्री हाच पुरावा ग्राह्य धरून असे आरोप करतात. हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. उद्धव ठाकरेंच्या कोणत्याही सभेमध्ये, कोणत्याही मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले आणि ते नाचवले असतील तर पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे. ते नाचवले नाहीत हे सत्य आहे. म्हणजे शिंदे पुन्हा एकदा खोटं बोलले आणि हे म्हणून की मी कधी खोटं बोलत नाही. भाजपबरोबर गेल्यावर तुमची अवस्था अशी झाली आहे की सातत्याने तुम्हाला खोटं बोलावं लागतंय. स्वपक्षीयांशी पण खोटं बोलावं लागतंय, तुमच्या प्रतिस्पर्धी पक्षीयांशी पण खोटं बोलावं लागतंय. ही दुर्दैवाची अवस्था आहे. शिंदे असंही म्हणाले की इक्बाल मुसा बॉम्बस्फोटातला आरोपी हा प्रचारात होता. ही एक धादांत खोटी गोष्ट आहे. अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये इक्बाल मुसा सहभागी होता. हा प्रचार सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या सेनेने पूर्वीपासून केलेला आहे. खरं तर निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला पाहिजे या खोटेपणाबद्दल. अजून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने तक्रार कशी केली नाही याचं मला आश्चर्य वाटतं. पुन्हा वरळीमध्ये फक्त 6,000 मतांचा लीड मिळाला आदित्य ठाकरेंना, याची चेष्टा करून शिंदे असं म्हणाले की भेंडी बाजारात जाऊन उभं राहावं लागेल आदित्य ठाकरेंना. ही काय बोलायची पद्धत आहे का मुख्यमंत्र्यांची? तुम्ही शपथ घेता घटनेची, सर्व समाज घटकांना, सर्व धर्मांना, सर्व जातींना एकाच न्यायाने आम्ही वागवू अशी ही शपथ असते, घटनेची शपथ. कुणामध्ये भेदाभेद करणार नाही अशी शपथ असते. अशा वेळेला तुम्ही दादर आणि भेंडी बाजार, माहीम आणि भेंडी बाजार किंवा बोरिवली आणि भेंडी बाजार असा जर भेद करत असाल तर ही प्रचंड धोकादायक गोष्ट आहे.
माझा हा आरोप आहे भाजपवर आणि शिंदेंवर की विधानसभेची निवडणूक हरणार हे आता जवळजवळ निश्चित झाल्यामुळे ते हिंदू मुस्लिम वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा आरोप मी पहिल्यांदा करत नाही, याआधी सुद्धा निकालानंतरच्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये केला आहे, आज पुन्हा एकदा अधोरेखित करतोय. म्हणून उद्धव ठाकरेंवर मुस्लिम धार्जिणेपणाचा आरोप त्यांनी केलेला आहे. याला उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं. उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही काही लपून छपून करत नाही, आम्ही जे काही करतो, हल्ला केला तरी थेट करतो, समोरून करतो, मागून करत नाही. त्यांनी आपल्या प्रेक्षकांमध्ये बसलेले मुस्लिम जे प्रेक्षक होते त्यांच्याकडे बोट दाखवून म्हटलं की हे मुस्लिम सुद्धा इथे आहेत, मुस्लिमांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलाय, हे आम्ही लपवत नाही. पण शिंदेंचं संपूर्ण भाषण हे खोटेपणावर आधारित होतं आणि उद्धव सेनेपेक्षा आपण कसे वर आहोत हेच दाखवण्याचा त्यांचा उद्देश होता. अत्यंत विषारी भाषण होतं. मला कमाल वाटते, 2 वर्ष झाली आता, जवळजवळ 2 वर्ष होत येतील, शिंदेनी शिवसेना फोडून, शिंदेनी गद्दारी करून, शिंदे भाजपबरोबर राहून जाऊन, पण भाजपबरोबर जाऊन शिंदे हे अधिक विषारी झाले आहेत की काय असं हे भाषण ऐकून वाटलं. आपल्याला उद्धव ठाकरेंपेक्षा कसं अधिक यश मिळालं यासाठी त्यांनी आकडे दिले. ते असं म्हणाले, शिवसेनेची मतं 19% होती, बरोबर आहे, भाजपबरोबर असताना शिवसेनेची मतं 19% होती. आता आपल्याला 14.5% मतं मिळाली. हे कुठून आणलं 14.5%? शिंदे यांच्या शिवसेनेला 14.5% मतं मिळालेली नाहीत. शिंदे यांच्या शिवसेनेला 12% मतं मिळालेली आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 17%वर अधिक मतं मिळालेली आहेत, जवळजवळ 17.5% मतं मिळालेली आहेत. मग 19%तली 14.5% मतं आपली आहेत. हा शोध शिंदेनी कसा लावला, हा जावई शोध आहे. आणि उद्धव ठाकरे यांना फक्त 4.5% मतं मिळाली आहेत असं त्यांनी सांगितलं. गंमत अशी आहे, एवढी जर कमी मतं उद्धव ठाकरेंना मिळाली असती तर त्यांचे 9 खासदार कसे निवडून आले? या साधा प्रश्नाचं उत्तर, याच्या मागचं लॉजिक शिंदेच्या लक्षात येत नाही. मुळामध्ये लॉजिकली विचार करायचा, लॉजिकली बोलायचं, याचं काही ट्रेनिंग शिंदेना नाही आहे. सभा जमवा, मेळावे जमवा, तंबू उभारा, हे सगळं त्यांचं काम होतं. संघटन चांगलं करतात, मला मान्य आहे, पण खोटं बोलताना सुद्धा आपण एक्सपोज होऊ याची भीती त्यांना आता राहिलेली नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, शिंदे असं म्हणतात की आमचा स्ट्राईक रेट 47% आहे, आम्ही 13पैकी 7 जागा जिंकल्या. त्यानंतर 13 म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे, यामध्ये 47% स्ट्राईक रेट आहे. आम्हाला 62 लाख मतं मिळाली, उद्धव ठाकरेंना 60 लाख. माझा प्रश्न साधा आहे, आकडे कसे फिरवू शकतो आपण? तुम्ही जर क्रिकेटमध्ये इंटरेस्टेड असाल तर तुम्हाला कळेल आकडे कसे फिरवता येतात. आणि जो पराभूत झालेला संघ आहे त्याचा कर्णधार नेहमीच आपल्या लोकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आकडे कसे आपल्या बाजूचे आहे सांगत असतो. तोच प्रकार शिंदेनी केलेला आहे. माझा मुद्दा इतकाच आहे, शिंदेनी दोन प्रश्नांची उत्तरं द्यावीत. उद्धव ठाकरेंना 9 जागा मिळाल्या आहेत, तुम्हाला 7 जागा मिळाल्या आहेत. साधा मुद्दा आहे. 2 जागा उद्धव ठाकरेंना जास्त आहेत. उद्धव ठाकरेंना 17.5% मतं मिळाली आहेत, तुम्हाला 12%. 5% मतं, 5-5.5% उद्धव ठाकरेंना जास्त आहेत. मग कोण वरचढ आहे? तुम्ही आकडेवारी फिरवून तुमच्याकडे कोण बसवला आहे? आयपॅकचा माणूस आकडेवारी फिरवून तुम्हाला देतोय आणि तुम्ही लोकांना मूर्ख बनवण्याचा उद्योग करतात. लोक असे मूर्ख बनत नाहीत. शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना नाही हा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेपूर्वीच दिलेला आहे. तुम्हाला आत्ता 6 जागा 7 जागा मिळाल्या, या अपघाताने मिळालेल्या आहेत. 2च जागा तुमच्या आहेत, एक ठाण्याची आणि एक कल्याणची. आणि जो आरोप उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदे करतायत की तुम्हाला जी मिळाली ती काँग्रेसची मतं आहेत, पण भाजपवाल्यांनी हाच आरोप तुमच्यावर केलेला आहे. शिंदेंच्या विजयामध्ये भाजपचा सहभाग आहे, भाजपची मतं शिंदेना मिळाल्यामुळे शिंदेना 7 जागा मिळालेल्या आहेत असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याचं काय कराल? तुमची मतं कुठे आहेत? ठाणे आणि कल्याणमध्ये सुद्धा सगळी तुमची मतं आहेत असं तुम्ही म्हणू शकत नाही. 14ला आणि 19ला सुद्धा शिवसेना म्हणजे जेव्हा युतीमध्ये होते 14 आणि 19ला तेव्हाही तुमची सगळी मतं नव्हती, कारण त्यामध्ये भाजपची मतं होती. ठाणे आणि कल्याणमध्ये भाजपची ताकद मोठी आहे. यावेळेला सुद्धा तुमच्याबरोबर भाजप होता, त्यामुळे भाजपला इग्नोर करून तुम्हाला सगळी मतं मिळाली आणि ती माझी आहेत असं म्हणण्याचा काही मुद्दा नाही आहे. एक लक्षात घ्या, जशी काँग्रेस राष्ट्रवादीची मतं ट्रान्सफर झाली उद्धव ठाकरेंना, तशी उद्धव ठाकरेंची मतं सुद्धा ट्रान्सफर झाली काँग्रेस आणि राष्ट्रवादीला. महाविकास आघाडीमध्ये सूर जुळले, मतदान ट्रान्सफर झालं एकमेकाला, म्हणून महाविकास आघाडी जिंकलेली आहे. तुम्ही महायुतीमध्ये भांडत बसलात, एकमेकाचे पाय खेचत बसलात, म्हणून तुमचा पराभव झालाय. तेव्हा 7 जागांवर उड्या मारू नका शिंदेजी, कारण त्यापैकी अनेक जागा या तुम्हाला अपघाताने <laughs> मिळाल्या आहेत किंवा तुमचे जे सरंजामदार आहेत प्रताप जाधव यांच्यासारखे त्यांच्यामुळे मिळाले आहेत. तेव्हा तुम्ही श्रेय घेऊ नका. जे काय तुमचा भोपळा फुटायचा तो विधानसभेत फुटणार आहे. असो, पण उद्धव ठाकरेंच्या एकूण भाषणातला महत्त्वाचा मुद्दा आणखी एक होता. ते असं म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत मी भारतीय जनता पक्षाकडे जाणार नाही. उद्धव ठाकरेंनी आपल्या लोकांना विचारलं, म्हणजे शिवसैनिकांना विचारलं की मोदींसोबत जायचं का, या नालायकांसोबत तुम्हाला जायचं का, म्हणजे आपल्या आईचा गळा ज्यांनी कापला त्यांच्याबरोबर जायचं का, अशा अर्थाचं विधान होतं त्यांचं. तेव्हा प्रेक्षकातून एकमुखी नाही असा प्रतिसाद आला. म्हणजे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं शक्यच नाही असं उद्धव ठाकरेंनी साफ सांगून टाकलं आणि भाजपचा प्रचार जो आहे त्या प्रचाराचा फुगा त्यांनी पंक्चर केला हे लक्षात ठेवा. भाजपच्या प्रचाराचा फुगा पंक्चर केला. शिवाय भुजबळ शिवसेनेत येणार उद्धव ठाकरेंच्या असा प्रचार जो गेले काही दिवस चालू होता, कोणीतरी लिहिलं होतं अजित पवार पण येणार, म्हणजे हा तर मोठा विनोद होता. तो फुगा सुद्धा उद्धव ठाकरेंनी पंक्चर केला हे लक्षात घ्या. आणि मोदींनीच हिंदुत्व सोडलंय, भाजपने हिंदुत्व सोडलंय आता असा आरोप केला आणि म्हटलं की नायडू आणि नितीश कुमार ज्यांनी मुसलमानांना आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं ते हिंदुत्ववादी आहेत का, असा प्रश्न त्यांनी मोदींना विचारला. याचा अर्थ स्पष्ट आहे, उद्धव ठाकरे दिवसेंदिवस अधिक आक्रमक होणार आहेत. त्यांनी आता प्रचाराला सुरुवातच केली असं मानायला हरकत नाही. दुसऱ्या बाजूला शिंदेच्या मेळाव्यामध्ये नवे मुद्दे काही नव्हते. उद्धव ठाकरेंचा द्वेष, उद्धव ठाकरेंना शिव्या, उद्धव ठाकरेंची चेष्टा या पलीकडे दुसरं काही नव्हतं. चिंता ही आहे की महायुतीतली भांडणं अजून मिटलेली नाहीये. ज्या पद्धतीने रामदास कदम यांनी भाषण केलं त्यावरून दिसतंय की भाजप आणि शिंदेची शिवसेना यामध्ये सुसंवाद नाही, यामध्ये अजून भांडणं सुरू आहेत. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिंदेची शिवसेना यामध्ये सुद्धा सूर जुळलेले नाहीत. त्यामुळे अजित पवारांवर त्यांनी टीका केली आणि अजित पवारांचे अमोल मिटकरी जे आहेत त्यांनी लगेच त्याला उत्तर दिलं की अजित पवार वेळच्या वेळी आले म्हणून तुमच्या कमरेचं सुटलं नाही हे लक्षात घ्या. तेव्हा एकूण महायुतीमध्ये भांडणं चालू आहेत. याच्या तुलनेत उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाला टोमणा मारला नाही. उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांचे मतभेद होऊन सुद्धा तो मुद्दा सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात काढला नाही. महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार आहे हेही स्पष्ट सांगितलं. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंचं भाषण अधिक समंजस होतं, आपल्या शिवसैनिकांना प्रेरणा देणारं होतं. शिंदेंचं भाषण हे विषारी होतं, उद्धव ठाकरेंचा आणि त्यांच्या शिवसेनेचा द्वेष करणारं होतं. तुम्हाला एवढंच आज सांगतो, फार वेळ घेत नाही तुमचा. विधानसभेची लढाई ही लोकसभेपेक्षा अधिक उद्बोधक आणि मनोरंजक होणार आहे आणि जेवढा जोर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांनी लोकसभेच्या वेळी लावला त्यापेक्षा अधिक जोर ते विधानसभेला लावतील, कारण दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे आणि विधानसभेला हे सिद्ध होणार आहे. आता लोकसभेला सिद्ध झालंय उद्धव ठाकरे पुढे आहेत म्हणून, विधानसभेला फायनल डिसिजन येईल कोण पुढे आहे आणि मग सुप्रीम कोर्टाला. खरं तर उद्धव ठाकरेंनी एक सांगितलं ती गोष्ट बरोबर आहे, त्याचा उल्लेख करायला पाहिजे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. आता विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका आहेत आणि आता जर तुमचे आमदार योग्य आहेत की अयोग्य ह्याचा निर्णय व्हायचा असेल तर या विधान परिषदेच्या निवडणुकीला स्थगिती दिली पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर निर्णय दिला पाहिजे असं आवाहन त्यांनी सुप्रीम कोर्टाला केलं, ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतो याकडे आपलं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, पण सुप्रीम कोर्ट कशासाठी वेळ काढूपणा करतंय हे कळू शकत नाही. राजकीय प्रकरणांमध्ये तातडीने निर्णय यायला हवेत आणि हे तर पक्षांतरासंबंधी प्रकरण आहे. असो मित्र हो, विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. दोन्ही बाजूला दोन्ही सैन्य जे आहे, दोन्ही राजकीय पक्षांचं किंवा सर्व राजकीय पक्षांचं हळूहळू सज्ज होत आहे आणि ते काय करतायत याचा वेध घ्यायला आपणही सज्ज होतोय. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. हे चॅनल विनामूल्य आहे हे लक्षात ठेवा. इथे पैसे भरावे लागत नाहीत. तुम्ही सबस्क्रायबर झाल्यावर मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा या व्हिडिओच्या खाली लिहा, कारण त्याची दखल मी स्वतः घेतो. तेव्हा आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.